महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती टोणगाव येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करून साजरी करण्यात आली आहे. दीपक पटेकर यांच्या पुढाकारानं तसेच अध्यक्ष मंगेश भारसाखळे आणि उपाध्यक्ष अमर रणभरे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपपूजन करून करण्यात आली आहे. सकाळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सामाजिक बांधिलकीची भावना जोपासत अनेकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलंय. यावेळी वक्त्यांनी बाबासाहेबांचे सामाजिक योगदान, संविधान निर्मितीतील भूमिकेवर भाष्य केलंय. बाबा मित्र मंडळ यांच्या वतीनं 13 एप्रिल रोजी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थी आणि लहानग्यांनी नृत्य, गायन, अभिनय अशा विविध कला प्रकारांचे सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकली आहे. कार्यक्रमाला ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून युवकांमध्ये सामाजिक जाणीव, एकात्मतेचा संदेश आणि महापुरुषांच्या विचारांची प्रेरणी टेक. या उपक्रमांच्या माध्यमातून युवकांमध्ये सामाजिक जाणीव, एकात्मतेचा संदेश आणि महापुरुषांच्या विचारांची पेरणी करण्यात आली आहे. आयोजकांनी अशा उपक्रमांचे सातत्यानं आयोजन करून गावात आमचे Lord Marathwada चॅनलचे प्रतिनिधी यांनी काही भीमसैनिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात.
आज आपल्या टोणगाव, संभाजीनगर टोणगावामध्ये बाबासाहेब कुलकर्णी सरांनी 13 जयंती, 134वी जयंती निमित्त, बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने कार्यक्रम ठेवलेले आहे. चला याला बोलूया. बोला सर.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण 14 तारखेच्या म्हणजे 13 तारखेला आज एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि भीमगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्या सगळे संयोजक, आपले कायचे समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सल्लागार, सचिव, गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी यांच्या यानं सौजन्याने आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि उद्या आज हा भीमगीताचा कार्यक्रम आणि मुलांच्या शाळेतल्या गाण्याचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी आपण रक्तदान शिबिर आणि पूजा वगैरे करून शाळेत काही कार्यक्रम ठेवलेले आहेत. असा भरपूर आपला आज म्हणजे 2 दिवसाचा नियोजनाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो.
उद्या 14 एप्रिलची जयंती कशा प्रकारे साजरी करणार?
आम्ही म्हणजे सकाळी एक आपला शाळेत 8 वाजता बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन होईल. तिथं थोडा कार्यक्रम आहे एक तास शाळेतल्या मुलांचा. त्याच्यानंतर एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे. त्याच्यात थोडंसं आपलं म्हणजे काही थोडं काही दोन एखादा वक्ता वगैरे हे करणार आहे. आणि अजून पुढील काही थोडेसे कार्यक्रम आहेत. म्हणजे उद्या कार्यक्रम 14 एप्रिल आजचा आणि उद्याच्या 2 दिवसाचा नियोजनाचा कार्यक्रम आहे आपला.
आपल्यासोबत जुडले आहे गणेश तरटे सर. सर, उद्याचं नियोजन कसं असणार आहे?
सर, उद्याचं नियोजन सर्वांना मी 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना भीमसैनिकांना मी जयंतीच्या शुभेच्छा देतो व उद्याचा कार्यक्रम शाळेत जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रतिमापूजन होईल, त्यानंतर रक्तदान शिबिर होईल व पूर्ण गावामध्ये मिरवणूक निघेल व संविधान प्रत ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल हे असं आम्ही आयोजन केलेलं आहे. आजचं नियोजन एक बालगीते व भीमगीते यानुसार लहान लहान मुलांनी जे सहभाग घेतलेला आहे त्यानुसार आता नियोजनाअभावी जो कार्यक्रम उद्या समजा एक टाईम पिरियडच्यानुसार उद्या होणार नाही, त्या हिशोबाने आम्ही आज 13 तारखेलाही आज तो कार्यक्रम करत आहोत.
चालेल. जोडले गेले मधुभाऊ. भाऊ, काय बोलणार?
सर्वप्रथम मी सर्वांना भीमसैनिकांना मी जय भीम. आणि तसेच जे आमचा कार्यक्रम आहे तर आमचे जे छोटे छोटे मुलं आहेत यांना बाबासाहेब रक्तातून कळालेलं आहे, त्यामुळं त्यांनी बाबासाहेब त्या जेवढे उत्साह जे गाणे ठेवलेले आहेत आणि गाणे जास्त मुलांना प्रतिसाद घेतल्यामुळं तो 14 एप्रिलला टाईम आम्हाला न पुरल्यामुळं आम्ही आज 13 एप्रिलला तो टायमिंग ॲडजस्ट करतो आहोत आणि भीमगीतं पण होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की उद्याच्याला सर्व समाजाच्या एकोप्यानं सर्व ग्रामस्थांच्या सलोख्यानं आम्ही रक्तदान शिबिर पण ठेवलेलं आहे. तरी पण तुमच्या ज्या चॅनल माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो, उद्या जे रक्तदान होईल त्याच्यात पण सर्व सर्व गावकऱ्यांनी सहभाग घ्यावा. आणि दुसरी अशी गोष्ट आहे, जे काही आपल्याला बाबासाहेबाचे विचार आपल्याला पर्यंत पोहोचायचे सर्वांपर्यंत, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आणि चांगल्या सखोल विचारांना एकत्र येऊन आणि दुटप्पी भावनांना ठेवून सर्वांनी एकत्र यावा आणि ही 14 एप्रिल सलोख्यानं आणि आनंदमय साजरी करावा ही माझी विनंती राहील.
काय सांगाल, जयंती कशा प्रकारे साजरी व्हायला पाहिजे?
जयंती अशा प्रकारे साजरी व्हायला पाहिजे ना, ती ज्यावेळेस जयंती साजरी करायची हे महामानवानी सर्व 18 पगड जातीसाठी काम केलेलं आहे. तर सर्व लोकांनी जी जात पात वेगळं ठेवून जे काही वैयक्तिक आपले वाद असतील ते बाजूला ठेवून आपण बाबा जे मोठमोठाले महामानव आहेत त्यांच्यासाठी एक आलेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आताच्या पिरियडला वरण्या गोळा करायच्या, दारू प्यायचे, ते न होता कुठेतरी वर्गण्या गोळा करून कुठेतरी समाज एकत्र आणला पाहिजे. जे मानवाचे विचार आहेत ते समाज गोळा करून कुठेतरी समाज एकत्र आणला पाहिजे. जे मानवाचे विचार आहेत ते समाजापर्यंत पोहोचायला पाहिजे. ह्या पद्धतीनं
जयंती साजरी
जयंती साजरी करायला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आम्ही ते करायला आम्ही थोडंसं पुढाकार घेतलेला आहे.
प्रयत्न करतो. आणि उद्याचे जे रक्तदान शिबिर राबवणार आहेत, किती रक्तदान होतील असं काय सांगाल?
आता 40 ते 45 माणसांना आमची जेवढी टीम आहे टोणगावची ती पूर्ण रक्तदान करणार आहे, जेणेकरून ते रक्तदानामधून ज्या ह्या शिबिरातून जे कोणी गरीब असतील, ज्याला रक्त दवाखान्यामध्ये जे गट असतील, ओ गट असेल, AB असेल, जे गटाची त्याला हे होईल, तर आमच्यातून थोडासा खारीचा वाटा हॉस्पिटलपर्यंत गेला तर आम्हाला ते महामानवाला आमची वंदना पोहोचल्यासारखी आम्हाला वाटत.
रक्तदान करणार.
आपलं नियोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल साजरे करण्याचं आपलं नियोजन आहे. आपले उपक्रम असा आहे की बाबासाहेबाची जयंती आपल्याला त्याच्यानिमित्त आपण शाळेतल्या मुलाचा डॅन्स ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण ऑर्केस्ट्रा भीमगीताचा कार्यक्रम आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण रक्तदान शिबिर पण ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर एक व्याख्यात येतात प्रवक्ते, ते सुद्धा आपल्याला संबोधित करतात का बाबासाहेबांचे विचार आपल्या समाजात सांगतात. त्यांच्यानंतर आपण उद्या वृक्षारोपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याच अनुषंगाने 14 एप्रिल शांततेत आणि चांगले चांगले कशी करता येईल याचं आपण नियोजन केलेलं आहे.
सर, उद्या तुम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, तर त्याचं नियोजन कसं आहे?
सर, रक्तदान शिबिर असं ठेवलेलं आहे, आपण तर सर्व काही म्हणजे पैसा वगैरे दान सर्व करतोच आहे, पण रक्तदान असं ज्यावेळेस आपण दवाखान्या वगैरे कुठं मग जातो त्यावेळेस आपण बघतोय की रक्ताचा किती तुटवडा पडतोय. या निमित्ताने जास्तीत जास्त आपण लोकांना रक्तदान करण्यास प्रवृत्त केलेलं आहे आणि त्यामुळं समज आपण रक्तदान केलं तर हे सहजासहजी लोकांना उपलब्ध होईल हा अशा आशेने आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे.
किमान किती आपले ग्रामस्थ रक्तदान करू शकतात याची आपल्याला गॅरंटी आहे?
आमच्या गावात कमीत कमी आपला जो समाज आहे त्या 130 ते 140 लोक हे आपल्या इथं रक्तदान देतील, कारण इथं आपलं करणारच आहे. आपलं छोटंसं गाव असल्यामुळं लोकसंख्या कमी असल्यामुळं काही जास्त सांगत नाही, पण 120 130 लोक हे इथं रक्तदान शिबिर करतील.
तर हे होते आपले दीपक भाऊ पटेकर, यांना आपण बोललो. तरी उद्याचं नियोजन सांगितलेलं आहे त्यांनी की बाबा उद्या आपल्या टोणगावामध्ये रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्या शिबिरासाठी त्यांनी शिबिर ठेवलेलं आहे. त्या शिबिरासाठी त्यांनी ग्रामस्थ रक्तदान करतील अशी त्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.